ज्या महिलेला आम्ही निवडून आणलेलं होतं ती महिला प्रभागामध्ये कधी फिरली नाही किंवा कधी कोणी तिला ओळखतही नाही, फक्त तिच्या नावाने जनतेमध्ये रोष आहे आणि आज त्यांच्या मुलीला तिकीट देत आहेत. तर माझं काय चुकत आहे, मी कुठे कमी पडलेली आहे? आमचा पक्ष जेव्हा भारतीय जनता पार्टी हा आमचा पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष आहे, मग हा कार्यकर्त्याचा पक्ष झाल्यावर हा परिवाद कधी झाला? हा परिवारवाद काहून, किंवा मी एस सी बौद्ध आहे म्हणून का? मला हे विचारायचं आहे ना, माझं तिकीट कापण्याचं कारण मला सांगा, मी कुठे कमी पडत होती? सदस्यता अभियानमध्ये मी सगळ्यात टॉपवर राहिलेली आहे. महिला संघटन प्रभाग पाच मध्ये एकही नव्हतं, मी एकटी महिलांनी संघटन सांभाळलेलं आहे. सगळ्या महिलांना मी जोडून ठेवलेलं आहे, जेंट्सपासून सगळ्या लोकांना. आजपर्यंत सगळ्या महिला रडून राहिल्या आज, आज तिथे एरियामध्ये जा, सगळे लोक म्हणत आहेत की हे कसं घडलं म्हणून. जर आज तिच्या मुलीला द्याल, उद्या तिचं लग्न झाल्यावर तिच्या सुनीला द्याल का? म्हणजे आम्ही काय हे कामं म्हणजे आम्ही पूर्ण महिला कामच करत राहून आणि आम्ही ते परिवारातून येत जातीन तिकिटा घेत जातीन का? मला एवढंच माझ्या पक्षाच्या नेत्यांना विचारायचं आहे की मी कुठे कमी पडली आणि मी काय पडलं, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी पक्षाशी निष्ठावंत आहे ना निष्ठावंत राहील.
अ, आपलं नाव सांगा आणि आता ब- पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
मी पक्षाच्या विरोधात कधी गेली नाही आणि मी पक्षाच्या सोबतच आहे, पण मला जे माझ्यासोबत जो अन्याय दुसऱ्यांदा होत आहे मला त्याचं उत्तर पाहिजे.
आपलं काय नाव आपलं?
माझं रंजना चरण बनसोड.
ठीक आहे, आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोष आहे, कारण अनेक वर्षे पक्षाची काम करतायत. काय सांगाल ताई, ब- या ठिकाणी तुम्ही सोबत आहे यांच्या आणि आता तिकीट नाकारण्यात आलंय, काय सांगाल?
सर, माझं म्हणणं हेच आहे सर की परिवार नकोच आणि एक पहिले म नवरा, नंतर बायको आणि नंतर मुलगी, परवा सून. मग कार्यकर्ते फक्त लेडीज का काम गोळा व्हायचं, काम करायचं, बाया न्यायच्या गाड्याबरोबर बस त्याच्यासाठी. पण माझं म्हणणं आहे, एक वेळा तर त्यांना चान्स द्यावं, काम करते की नाही करत. माझंही म्हणणं हे आहे, उद्या माझ्यावर बी अन्याय होऊ शकते, माझ्या मैत्रिणीवर पण अन्याय होऊ शकते. म्हणून माझं एकच म्हणणं आहे का त्या कुवाऱ्या मुलीला न देताना एक वेळा त्यांना चान्स तर देऊन बघा. अगर त्यांनी नाही केलं तर तुम्ही नंतर तिकीट देऊच नका.
अ, ताई, तुम्ही काय सांगाल या ठिकाणी? आप क्या कहेंगे?
मैं तो ये बोलना चाहती हूँ कि भारतीय जनता पार्टी ने कभी भी कार्यकर्ता के ऊपर ध्यान देना चाहिए. जैसे अभी वो वो जो जिसको टिकट मिली है वो तो कभी यानी हमको आज तक दिखे ही नहीं है वो कभी. और जब जो काम करता है उनको ही टिकट नहीं देते, दूसरों को टिकट देके कौन सा ये है, ये नहीं देना चाहिए, गलत है. और जाति भेद तो बिल्कुल भी नहीं होना चाहिए. और इसमें जाति भेद भी दिखाया गया है, ये जो अभी ये हुआ है ना, इसमें जाति भेद देखा गया है. तो फिर जाति भेद है तो फिर भारतीय जनता पार्टी में लो ही मत ना, उस जात वालों को लो ही मत फिर किसी को.